नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं उत्तरमंथन डिस्कशन सिरीजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Citizen Charter हा टॉपिक डिस्कस करणार आहोत. तर एकशे सहावा दिवस होता ज्या ज्यावेळेस Citizen Charter प्रश्न विचारला गेला होता. तर Citizen Charter किंवा हा क्वेश्चन डिस्कस करण्या अगोदर मला फक्त तुम्हाला एमपीएससीचं Citizen Charter काय असतं हे दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्याकडे वळूया. तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांचं नागरिकांची सनद, Citizen Charter म्हणजे नागरिकांची सनद, तर त्यांची एक नागरिकांची सनद आहे. तर त्या सनदेमध्ये कोणते महत्वाचे कॉम्पोनंट्स असतात? प्रस्तावना, आयोगाची कार्य कोणती आहेत, सदस्य, त्यांची नियुक्ती, पदावधी. आता महत्वाचा मुद्दा कार्यपूर्तीचे वेळापत्रक. आता वेळापत्रक परीक्षा वेळेवर होतात नाही होतात हे तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे आणि मुलांना कसा त्रास सहन करावा लागतो हा सुद्धा मुद्दा आहे. तर तोच एक डिस हा एक मुद्दा डिस्कस करूयात. आयोगाचे संकेतस्थळ, गाऱ्हाणी, तक्रारी यांचे निराकरण म्हणजेच ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम हा महत्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेस एखादी कार्यपूर्ती होत नाही किंवा एखादं कमिटमेंट पूर्ण केली जात नाही त्यावेळेस नागरिकांना तक्रार करण्याचा अधिकार असतो आणि तक्रार तक्रारीचे निवारण करून घेणं हा सुद्धा एक त्यांचा महत्वाचा हक्क आहे. नेक्स्ट, नागरिकांच्या सनदेचा आढावा म्हणजे रिव्ह्यू त्याचा होणं आणि फीडबॅकनुसार त्याच्यामध्ये चेंजेस करणं, जनसामान्यांकडून सूचना, नागरिकांच्या सनदेची अंमलबजावणी. तर ह्या सगळ्या गोष्टी एमपीएससीच्या Citizen Charter नमूद केलेल्या आहेत. एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे फक्त मला, सेवा कोणत्या प्रकारच्या असतात आणि त्या सेवा किती दिवसात पुरवल्या जातील, कोणता संबंधित अधिकाऱ्याला जबाबदारी जबाबदार ठरवलं जातं आणि जर त्यांनी जबाबदारी पूर्ण नाही केली तर कोणाकडे अपील करायची असते, तर हा मुद्दा समजून घेऊ. तर ह्याच्यामध्ये उमेदवारांच्या प्रोफाईलमध्ये प्रमाणपत्र, प्रवेश प्रमाणपत्र उपलब्ध करून देणे हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर ते सात दिवसांच्या आधी होतं परीक्षेच्या. जर ते नाही झालं तर संबंधित अधिकारी कोण असतो? कक्ष अधिकारी. ठीक आहे, तर त्यांच्याकडे तक्रार तुम्ही नमूद करू शकता. जर तिथे समाधान नाही झालं तर त्यांच्या वरती अवर सचिव किंवा उपसचिव असतात, तिकडे अपील करण्याचा मेकॅनिझम प्रोव्हाइड केलेलं आहे. तर हे ओव्हरऑल Citizen Charter असतं. आता आपण प्रश्नाकडे वळूयात. ओके, प्रश्न असा होता, what do you understand by Citizen Charter? Discuss major obstacles that hinder its successful adoption in government departments. कोणती आव्हान आहेत किंवा अंमलबजावणीमध्ये कोणते अडथळे येतात तो, आणि propose suitable reforms to strengthen its implementation. ठीक आहे, हा प्रश्न आहे. तर महत्वाच्या गोष्टी आहेत Citizen Charter, second obstacles and third reforms. ठीक आहे, तर what is Citizen Charter? आता जसं आपण एमपीएससीचं Citizen Charter बघितलं होतं, तर Citizen Charter एक व्हॉलंटरी डॉक्युमेंट असतं. It's it is a sort of commitment by the public department. कशासाठी? Provision or providing the services of standard quality, त्याच्यामध्ये ग्रीवन्स रिड्रेसल मेकॅनिझम सुद्धा असतं, ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी हे मुद्दे येतात. And it aims to empower citizens by informing them about their rights and service timelines. ठीक आहे. तर Citizen Charter म्हणजे काय? सर्व्हिस कोणत्या प्रकारची एखाद्या डिपार्टमेंटकडून प्रोव्हाइड केली जाईल, ती सर्व्हिस कोणत्या क्वालिटीची असेल, त्याच्यामध्ये स्टँडर्ड्स मेन्शन केलेले असतात. जर सर्व्हिस प्रोव्हाइड नाही झाली तर त्याच्या अगेन्स्ट आपण ग्रीवन्स रिड्रेसल मेकॅनिझम यूज करू शकतो. ठीक आहे. तर ह्याच्या माध्यमातून ह्याचं मेन ऑब्जेक्टिव्ह आहे की सिटीझन एम्पॉवरमेंट. ठीक आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे ह्याच्यामध्ये मेजर ऑब्स्टॅकल्स कोणते आहेत. ठीक आहे. आता मेजर ऑब्स्टॅकल्स जसं एमपीएससीचं Citizen Charter असतं हे बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं, तर पब्लिक अवेअरनेस हा एक त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा येतो. नेक्स्ट आहे वीक इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क. आता इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क किंवा संस्थात्मक स्वरूप, तर ह्याच्यामध्ये काही महत्वाचे विकनेसेस कोणते असतात, तर एक तर त्याला लिगल बॅकिंग असतं किंवा नसतं. ठीक आहे. नंतर त्याच्या तेवढी कपॅसिटी त्या डिपार्टमेंटकडे आहे की नाही सर्व्हिस डिलिव्हरी करण्याची, मॅनपॉवर असणं गरजेचं आहे. समजा इंटरनेट बेस्ड सर्व्हिसेस आहे, ठीक आहे, की कम्प्युटर बेस्ड, तर त्या संबंधित अधिकाऱ्याकडे तेवढी कपॅसिटी आहे की नाही, त्याला एक कम्प्युटर वापरता येतो की नाही, तर ह्या गोष्टी महत्वाच्या ह्याच्यामध्ये येतात. Non mandatory non mandatory nature, तर सिटीझन चार्टर्स हे त्याला लिगल बॅकिंग नसल्यामुळं मॅन्डेटेड नाहीये. नेक्स्ट आहे ब्युरोक्रेटिक रेजिस्टन्स. ठीक आहे. बरेच आता टेक्नॉलॉजी अडॉप्शन वगैरे हा मुद्दा आहे, तो जे सिनियर ऑफिसर्स वगैरे असतात किंवा अधिकारी असतात पब्लिक डिपार्टमेंटमध्ये, तर त्यांच्याकडे ती कपॅसिटी नसते किंवा टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणं, टेक्नॉलॉजी थोडक्यात दूर राहत असतात, त्यांच्याकडे एक इनर्शिया आलेला असतो, त्याला ब्युरोक्रेटिक इनर्शिया म्हणतात. तर हा मुद्दा याच्यामध्ये येतो. तर हे महत्वाचे अडथळे सिटीझन चार्टरच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये आहेत. ठीक आहे. तर ह्यासाठी कोणते कोणत्या उपाययोजना करणं आवश्यक आहे किंवा रिफॉर्म्स कोणतं कोणते महत्वाचे आहेत? पहिलं एकतर अवेअरनेस निर्माण करणं, सेकंड डेडिकेटेड इम्प्लिमेंटेशन, इम्प्लिमेंटेशन आपलं मेकॅनिझम त्या डिपार्टमेंटकडे असणं गरजेचं आहे, ट्रेंड मॅनपॉवर असली पाहिजे, त्यांच्याकडे कपॅसिटी फंड्स वगैरे असली पाहिजेत. Next legal backing, legal backing दिली तर संबंधित अधिकारी किंवा डिपार्टमेंट लिगली अकाउंटेबल ठरवता येऊ शकतं, त्यामुळे लिगल बॅकिंग हा एक महत्वाचा मुद्दा येतो. आता इथं राजस्थान महाराष्ट्र सरकारने किंवा महाराष्ट्र सरकारचं जर उदाहरण घेतलं तर दोन हजार पंधरामध्ये Maharashtra right to services act implement केला होता, तर तो सर्व्हिस डिलिव्हरीच्या कॉन्टेक्स्टमध्येच होता. ठीक आहे. नेक्स्ट आहे डिजिटल मॉनिटरिंग अँड फीडबॅक. तर पुन्हा इथं टेक्नॉलॉजीचा विषय येतो. टेक्नॉलॉजीमुळे एफिशियन्सी वाढते डिपार्टमेंटमध्ये, ट्रान्सपरन्सी वाढते आणि लोकांना माहितीचा ॲक्सेस भेटतो, त्यामुळं डिजिटल मॉनिटरिंग, फीडबॅक वगैरे ह्या हे महत्वाचे मुद्दे ह्याच्यामध्ये स्पष्ट होतात. राईट. आता लास्टचा मुद्दा जो असतो कन्क्लुजन. तर कन्क्लुजनमध्ये आपण सेवोत्तम मॉडेल हा यूज एक यूज केलेला आहे शब्द. तर सेवोत्तम मॉडेल म्हणजेच काय, तर ह्याचा जर हा वर्ड आपण ब्रेक केला तर सेवा उत्तम, ठीक आहे, हे दोन शब्द त्याच्यामध्ये येतात. सेवा उत्तम म्हणजेच सेवोत्तम मॉडेल. तर सेवोत्तम मॉडेलमध्ये महत्वाचे तीन घटक असतात. पहिला आहे सिटीझन एम्पॉवरमेंट, सेकंड आहे ग्रीवन्स रिड्रेसल मेकॅनिझम, तक्रार निवारण यंत्रणा, आणि तिसरा आहे Capacity building. तर ह्याच अनुषंगाने शेवटचं मॉडेल, हे एक मॉडेल सेकंड एआरसी, दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगानं प्रपोज केलं होतं. तर असे शब्द किंवा असं मॉडेल वगैरे यूज करून आपण कन्क्लूड करू शकतो. तर हे ओव्हरऑल आन्सर मला डिस्कस करायचं होतं. आता नेक्स्ट एक व्हॅल्यू ॲडिशनच्या अनुषंगानं Citizen Charter हा टॉपिक मला थोडंसं दोन तीन मुद्दे तुम्हाला सांगायचे आहेत. एक वन पेज नोट बनवली होती Citizen Charterची, तर त्याच्यामध्ये घटक कोणते होते, तर त्याची डेफिनेशन, प्रिन्सिपल्स कोणते, प्रिन्सिपल्स हा प्रिन्सिपल्स आणि काही गोष्टी ज्या डिस्कस आन्सरमध्ये नव्हत्या झाल्या त्या आपण इथं करणार आहोत. प्रिन्सिपल्स झाला, त्याच्यानंतर कंपोनंट्स ऑफ Citizen Charter. आता हा जो मुद्दा आहे कंपोनंट्स ऑफ Citizen Charter, आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन त्यांच्या Citizen Charterमध्ये हे मुद्दे पाहिले होते. त्याच्यामध्ये कॉम्पोनंट्स व्हिजन मिशन किंवा आयोगाची कार्य, business details and statement of service, target group कोण होतं, तर एक सिटीजन्स होते आणि स्टुडंट्स ॲस्पिरंट्स जे होते. Next grievance redressal mechanism, feedback review. तर हे कंपोनंट्स Citizen Charterचे असले पाहिजेत. सिग्निफिकन्स हा जो मुद्दा आहे, तर ज्यावेळेस आपल्याला असा प्रश्न विचारला जाईल what is the significance of citizen charters, तर तेव्हा जेव्हा पॉईंट्स जनरेट करायचे असतात तर स्टेक होल्डर अप्रोच वापरून आपण काही मुद्दे जनरेट करू शकतो. तर सिग्निफिकन्स किंवा Citizen Charterचे फायदे कोणते, तर एकतर फॉर सिटीजन्स, नागरिकांसाठी कोणते फायदे असतात, तर नागरिकांचं एम्पॉवरमेंट होतं, राईट, नागरिकांना एक व्हॉइस मिळतो, माहितीचा ॲक्सेस मिळतो, त्याच्यामुळे ते संबंधित अधिकाऱ्याला अकाउंटेबल ठरवू शकतात. ठीक आहे, हा नागरिकांचा फायदा. नेक्स्ट पॉईंट आहे for departments and officials. Officials वगैरे त्यांच्यासाठी काय फायदा आहे, ऑफिशियल्सला आपण अकाउंटेबल ठरवू शकतो, timely delivery of services, clear target set केलेले असतात, राईट. नेक्स्ट सोसायटी किंवा नेशन, वेलफेअर, पब्लिक गुड आणि पब्लिक इंटरेस्ट, राईट. तर हे मुद्दे महत्वाचे सिग्निफिकन्स किंवा Citizen Charterचे फायदे आपण असे नमूद करू शकतो. चॅलेंजेस ऑलरेडी आपण बघितलेले आहेत. नेक्स्ट आहे वे फॉरवर्ड. वे फॉरवर्डमध्ये एक व्हॅल्युएशन मला सांगायची होती, ती म्हणजे सेकंड एआरसी. ठीक आहे, सेकंड एआरसी म्हणजे सेकंड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन. त्यांच्या रिपोर्टमध्ये सिटीजन सेंट्रिक गव्हर्नन्स या रिपोर्टमध्ये Citizen Charterच्या संदर्भात काही उपाययोजना सुचवल्या होत्या. तर त्याच्यामधले महत्वाचे कीवर्ड्स होते क्लॅरिटी, स्पष्ट असणं गरजेचं आहे, प्रोसेस रिस्ट्रक्चरिंग, म्हणजे एखादं डिपार्टमेंट ज्यावेळेस Citizen Charter अडॉप्ट करतं तर त्यावेळेस ते अडॉप्ट करत असताना त्याच्या आधी त्यांच्या ऑफिसचं मूल्यमापन किंवा इव्हॅल्युएशन करणं गरजेचं असतं. त्यांच्याकडे कॅपॅसिटी आहे की नाही, फंड्स किती आहेत, किंवा एखादी सर्व्हिस ते प्रोव्हाइड करत असतील तर ते करू शकतात की नाही, किती वेळेत करू शकतात. तर हे मुद्दे ह्याच्यामध्ये प्रोसेस रिस्ट्रक्चरिंगमध्ये येतात. नेक्स्ट आहे लोकल नीड्स. ठीक आहे, one size fits all approach. Citizen charter प्रत्येक राज्यासाठी, प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळं असणं गरजेचं आहे, प्रत्येक विभागासाठी. ठीक आहे, तो मुद्दा इथे. पार्टिसिपेटरी, ठीक आहे, Citizen Charter फॉर्म्युलेट करताना लोकल नीड्स जर आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर नागरिकांचा सहभाग महत्वाचा असतो, तरच त्यांच्या अडचणी आणि त्यांना कोणत्या गरजा आहेत हे समजू शकतं. ठीक आहे, तर पार्टिसिपेटरी असणं गरजेचं आहे. नेक्स्ट कमिटमेंट, अकाउंटेबिलिटी आणि फीडबॅक रिव्हिजन. ठीक आहे, एखादं एकदा Citizen Charter बनल्यानंतर तीन चार महिन्यांनी, तीन चार वर्षांनी वगैरे ते रेग्युलरली रिवाईज झालं पाहिजे, राईट. हे महत्वाचे सेकंड एआरसीचे रेकमेंडेशन्स होते.
आता एक मुद्दा जो पाठ करण्यासाठी महत्वाचा आहे तो म्हणजे प्रिन्सिपल्स ऑफ Citizen Charter. कोणत्या तत्वाधारित Citizen Charter असणं गरजेचं आहे? तर त्याच्यामध्ये सात महत्वाचे मुद्दे येतात. तर A C T V P Q S म्हणजे Activa perfect quality standard. Activa कशी आहे? परफेक्ट क्वालिटी स्टँडर्डची आहे. तर हा एक निमॉनिक मी तयार केला होता. ए म्हणजे अकाउंटेबल, सी म्हणजे चॉईस, म्हणजेच काय, नागरिक नागरिकांकडे चॉईस असणं गरजेचं आहे. समजा मला तक्रार दाखल करायची आहे तर मी ऑफलाईन सुद्धा करू शकतो, ऑनलाईन सुद्धा करू शकतो. ठीक आहे, ती मला चॉईस आहे. Next, transparency, value for money. आता टॅक्स पेयर्स किंवा नागरिक टॅक्सच्या रूपामध्ये पैसे भरतात तर त्यांना त्याप्रमाणे तशी सेवा मिळणं गरजेचं आहे, तो मुद्दा. नेक्स्ट, पार्टिसिपेटरी, क्वालिटी आणि स्टँडर्ड्स. ठीक आहे, तर असा Activa P Q S code लक्षात ठेवा. ह्याच्यावरती प्रश्न सुद्धा ऑलरेडी युपीएससीने विचारले आहेत, एमपीएससी मध्ये सुद्धा विचारू शकतात. तर ओव्हरऑल वन पेज नोट्स वगैरे अशा तुम्ही बनवू शकता प्रत्येक प्रत्येक टॉपिकसाठी. तर that's all from my side for this topic. आणि असंच अभ्यास चालू राहू द्या. All the very best.